होणार फायनल साठी पात्र. घ्या लावून घ्या, सेमी फायनल 6 लावून घ्या, गाड्या उभ्या करा.
गाड्या सुटल्या.
सेमी 6 सुटला आणि 6 मध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा लढत चालवली. 6 गाड्या पळतात, 6 गाड्यांमध्ये धुरा उडतोय. कोण होतोय 6व्या सेमीत गुलालासाठी पात्र? आड्याल्याकडेला नांदोशीकर, पड्याल्याकडेला बारामतीकर पळतात. पड्याल उतरवली करत, त्याच्या पड्याल वाटर कॉलनी करत. सुंदर अशी लढत आहे. पड्याल तिकडं अतिशय सुंदर आणि अमोल ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
या गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या. माग सेमी 7 वड आहे आणि 7 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्या मध्ये या ठिकाणी रणसंग्राम पाहायला मिळणार आहे. प्रत्येक सेमी मध्ये या ठिकाणी डोळ्याचं पारणं फिटणारी लढत या ठिकाणी पाहायला मिळाली आणि शेवटचा सेमी या मैदानातला 7 सुटण्यासाठी सज्ज.
सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पलीकडे ज्योतिर्लिंग प्रसन्न माऊली लक्षा फॅन्स क्लब.